पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातल्या दोन पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पुण्यातील संतोष जगदाळे आणि kaustubhganbote यांचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. दोन्ही कुटुंबांवर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय.
कधी
तुम्हाला कोण सांगितलं यांचा मृत्यू झाला आहे किंवा
आत्ता कळलं, माझ्या सुनाने सांगितलं.
बर
आत्ता सुनचा फोन आला तर तिने सांगितलं मला असं असं.
बर
तर माझा धाकटा मुलगा तो कोंढव्याला गेलाय, ते न सिंहगड रोडला राहिलाय, तर तो तिथून त्यांच्या घरी गेला कोंढव्याला.
हां. नेहमी फिरायला जायचे?
हा नेहमी फिरायला जायचे.
बर
हा नेहमी मध्ये मागच्या वेळेस लडाखला गेले ते, आता इथं गेलेत साधारण मित्र मित्र.
बर
तो जगदाळे खास मित्र त्यांचा. सूप स्वभावानी माणूस केला एक नंबर होता.
झाला.
कुणाच्याही धावपळीला कुणाच्याही केलायला अक्षरशः धावून यायचा तो.
बर
अक्षरशः त्याचा स्वभाव म्हणजे काय विचारूच नका, खूपच हे होता खरं.
बर बर हम्म, घाबरू नका. बर. घरी घरी कोण कोण आहे त्यांच्या? घरी कोण कोण आहे आता?
ना नातसून आहे तिथं घरी, आणि सुन म्हणजे माझ्या सुनाची बहीण आहे, आई आहे आणि बहीण आहे कोंढव्याला.
हा. तुम्ही काकू, तुम्ही गणबोटेच्या शेजारी राहताय, काय त्यांचं सगळ्या घरात आता परिस्थिती आहे, कोण आहे?
त्यांची परिस्थिती खूप वाईट झाली. दोन महिन्याचं तीन महिन्याचं बाळ आहे एवढंसं, आणि त्या सुनबाई लय घाबरल्या, लय दहशतून म्हणायला लागल्या मी काही बोलू शकत नाही. तर रात्रीपासून नुसतं रडतात ते त्यांच्या सुनबाई, काही सुधरेना. आम्ही शेजार पाजारचे रात्री बारा वाजता गेलो त्यांच्या घरी, सांगायला लागलो एवढे पाहुणे आले की बस त्यांच्या घरात सगळं काही सगळं एकदम एकदम भुससाट झाला सर. आणि एवढे माणूस भारी होते ते गणगोटे की आम्हाला एवढं त्यांचा आनंद मिळायचा, गप्पा मारायचे, बोलायचे आमच्याशी. आणि ते शनिवारी गेले, एवढं आम्हाला कळलं की ते गेले बिचारे, पण ते गेले सर हे लय वाईट लागतं. आमच्या शेजारचे होते ते.
किती दिवसापासून ओळखतात?
आम्ही पंचवीस वर्ष झाले सर ओळखतोय, पंचवीस तीस वर्ष झाले आम्ही त्यांना ओळखतोय. आमच्या शेजारी ते एवढे बोलायचे, सगळ्यांना सांगायचे, सगळ्यांशी गप्पा मारायचे. आणि त्यांच्या आत्ता मी भेटले तर ते म्हणले आम्ही काही बोलू शकत नाही, आम्ही एवढ्या दहशतमध्ये झालो की आम्हाला काही बोलायचं नाही कोणाशी पण.
घरी कोण आहे त्यांच्या आता? मुलगा आहे.
त्यांच्या सुनबाई आणि पाहुणे, बाकी कोणच नाहीये सर.
बर.
आणि मूल पण एवढं लहान आहे त्यांचं बाळ की बस खूप त्या म्हणतात आम्ही काही काही बोलू शकत नाही, म्हणून त्यांनी दरवाजे लावले आणि त्यांना विचारू पण नका.
मुलगा.
त्यांचे एवढे म्हणजे घाबरले ना ते की बस अशी केस झाली की ते फिरायला म्हणून आनंदित गेले आणि एकदम त्यांना असं झालं, ते एवढे घाबरले की बस खूप घाबरले.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.